INTRADAY Trading म्हणजे काय, टाइम फ्रेम्स आपण कुठले वापरल्या गेल्या पाहिजेत, ऑलराईट. आणि प्लस मला जर INTRADAY Trading करायची असेल तर मी काय मल्टिपल टाइम फ्रेम्स वापरणार का, किंवा एक्झॅक्टली मी काय कसले इंडिकेटर्स वापरणार, हे सगळ्या गोष्टी मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगायच्या आहेत, म्हणून व्हिडिओ थोडासा लांब चालू शकतो. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ कुठे आवडत असेल जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी व्हॉट्सअप पाठवा, चोवीस तास वेळेत तुम्हाला रिप्लाय करतील. ऑलराईट, काय ऑफर दिली आहे ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर त्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात, लक्षात ठेवा. मी शिकवण्यासाठी कोणाकडनं काय पैसे चार्ज करत नाही, सो जॉईन करून शिकून घ्या. चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, आणि प्लस एनिवेज म्हणजे इतर जे महत्वाचे क्रेडेन्शियल्स, लिंक्स, माझे P N L statements etcetera सगळ्या लिंक्स आहेत सगळे डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेले आहेत, तिकडे जाऊन चेकआउट करा. इतर इन्फॉर्मेशन पण जर पहिल्यांदा बघत असाल मला तर. चला व्हिडिओची सुरुवात करूया. सो इन this केस आता मला INTRADAY Trading म्हणजे नक्की काय? ओके, मार्केटमध्ये वेगवेगळ्या टाईपचे ट्रेडिंग असतात. ओके, महत्वाचे म्हणजे इंट्राडे, स्विंग आणि इन्व्हेस्टिंग. ओके, इंट्राडे मध्ये काय की आपण कुठलाही शेअर जर आज जर आज मार्केट कधी ओपन होतं, सव्वा नऊला market general normal market open होतं आणि साडेतीनला बंद होतं. जर आपण कुठला पण शेअर किंवा कुठलाही ऑप्शन किंवा फ्युचर जर मी आज बाय करतोय आणि आजच्या आजच मी त्याला सेल पण करतोय, त्याला म्हणतो आपण INTRADAY Trading. Okay, एवढं सोपं आणि सिम्पल आहे. आता मार्केटमध्ये आपल्याला ट्रेड करण्यासाठी आपल्याकडे वेगवेगळे टाइम फ्रेम्स असतात. ओके, टाइम फ्रेम्स म्हणजे काय, ही एक्झाम्पल आता हे चार्ट आहे. ऑलराईट, ही पर्टिक्युलर कॅन्डल जी दिसते तुम्हाला, ही पर्टिक्युलर कॅन्डल किती मिनिटाची आहे त्याला म्हणतो आपण टाइम फ्रेम, किंवा किती तासाची आहे किंवा किती दिवसाची आहे याला आपण म्हणतो time frame. So in this case मार्केटमध्ये आपल्याकडे ऑप्शन्स असतात की एक कॅन्डल आपण एक मिनिटाची पण बघू शकतो, दोन मिनिटाचं पण ऑप्शन आहे, तीन, चार, पाच, दहा, पंधरा, तीस, एक तास, दोन तास, चार तास, तीन तास, चार तास, एक दिवस, एक वीक, एक मंथ किंवा कस्टमाइज पण करू शकतात. सो ह्याच्यामध्ये नॉर्मली महत्वाचे टाइम फ्रेम्स कुठले तेही तुम्हाला सांगतो. वन मिनिट, मॅक्सिमम लोक वन मिनिट वापरतात. त्यानंतर काही थोडेसे लोक प्रोफेशनल ट्रेडर्स फाय मिनिट्स वापरतात. त्याच्यावरती काही लोक पंधरा मिनिटाचाही चार्ट बघतात. नंतर काही लोक वन आवरचा पण चार्ट बघतात आणि नंतर इंट्राडेसाठी काही लोक इव्हन फोर आवर्सचा पण बघतात चार्ट. ऑलराईट, इव्हन काही ट्रेडर्स इंट्राडे मध्ये ट्रेड मारण्यासाठी डेली चार्ट पण बघून काम करतात. हे वीकली आणि मंथली चार्ट नॉर्मली लोक इन्व्हेस्टिंगच्या हिशोबाने काम करतात, बघतात. ऑलराईट, सो अशा प्रकारे ही प्रत्येक कॅन्डल जी आहे ती त्याला आपण म्हणतो, ज्या ज्या पण मिनिटाची आहे ती म्हणतो आपण त्या पर्टिक्युलर गोष्टीला म्हणतो टाइम फ्रेम. ओके, आता INTRADAY ट्रेडिंगसाठी आपल्याला पण कसं आहे की आपण एक्सपेक्टेशन आपली किती असते की मे बी आपल्याला एक टक्का भेटावा ट्रेडमध्ये किंवा अर्धा टक्का भेटावा किंवा पाच टक्के भेटावा, जे काही आपल्याकडे असेल. पण नॉर्मली लोक तीन दोन ते तीन टक्क्याचं एक टार्गेट घेऊन चालतात की मला तीन टक्के जरी मला भेटले ट्रेडिंग सेशनमध्ये तरी पण मी खूप खुश आहे आणि त्यामधनं ट्रेडमध्ये ते लोक एक्झिट मारतात. So one to two percent. अरे ह्याच्यामध्ये टेक्निकल अनालिसिसमध्ये इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे मित्रांनो, जर तुम्ही कुठलेही पॅटर्न शिकता, कुठलेही इंडिकेटर शिकता, जे डेली चार्टवरती जे काम करतं ते पण मिनिट चार्टवरती पण काम करू शकतं. ओके, जे मंथली चार्टवरती काम करतं ते पण मिनिट चार्टवरती तो पॅटर्न सेम काम करू शकतो. सो एक्झाम्पल, जर तुम्ही ट्रेड करत असाल इनव्हर्स हेड अँड शोल्डर, तर तुम्हाला सगळ्या पॅटर्न सगळ्या चार्ट्सवरती भेटेल, Daily, weekly, monthly, even minute आणि आवरली चार्ट्सवर दिसेल. जर तुम्ही म्हणणार की की म्हणणार चॅनल पट्टी, चॅनल पट्टी पण तुम्हाला सगळीकडे भेटेल, तुम्हाला इव्हन प्राइस ऍक्शन पण तुम्हाला सगळीकडे भेटेल, इंडिकेटर्स पण तुम्हाला सगळीकडे भेटेल. सो टेक्निकल हे युनिव्हर्सल आहे, फक्त तुम्ही जर छोट्या टाइम फ्रेम्सवरती काम करत जाल तेवढी तुमची प्रॉफिटची क्षमता कमी होत जाईल. जो एक्झाम्पल let's say आपण म्हणणार मी की एक, एक चॅनल पट्टीचा सेटअप आहे, चॅनल पट्टीचा सेटअप जो आहे मे बी वन मिनिट चार्टवरती मला हाफ अ पर्सेंट देईल, फाय मिनिट चार्टवरती मे बी तुम्हाला zero point seven seven five percent देईल, आवरली चार्टवरती मे बी मला तीन टक्के देईल, डेली चार्टवरती मला दहा टक्के देईल, वीकली चार्टवरती मला तीस टक्के देईल आणि मंथली चार्टवरती मे बी हंड्रेड पर्सेंट देईल. ओके, सो पॅटर्न एकदा तुम्ही शिकलात ऑलराईट की मग कुठल्याही टाइम फ्रेममध्ये त्या पॅटर्नला अप्लाय केलं, फक्त पर्सेंटेज चेंजेस, पर्सेंटेज वर त्याची फक्त एक्सपेक्टेशन कमी जास्त होऊ शकते. ओके, सो आता इन this केस लोक काय करतात नॉर्मली, जे नवीन लोक असतात ऑलराईट, ज्यांना जे लोक सुरुवातीला काम करतात, तर त्यांना काय वाटतं की आपण ह्याच्यामध्ये ट्रेडिंग करताना, इंटरडे ट्रेडिंग करताना आपण पहिले मिनिट चार्टनी काम करू. कारण मिनिट चार्टवरती काय होतं की मॅक्सिमम अमाऊंट आपल्याला सिग्नल्स भेटतात, बाय सेल बाय सेल करायचे अपॉर्च्युनिटीज भरपूर वन मिनिट चार्टवरती भेटतात. पण महत्वाचं काय मित्रांनो माहितीये का, मिनिट चार्टवरती कधी काम करायचं हे पण आपल्याला समजणं गरजेचं आहे. सो इन this केस माझ्या एक्सपिरियन्स प्रमाणे जर तुम्ही मला विचारलं, एक खाली दिसत आहे टाइम दिसतोय, राईट. सो नॉर्मली जर बघायला तर मार्केट नॉर्मली सकाळच्या सेशनमध्ये खूप व्होलेटाईल असतं. सो मिनिट चार्टवरती जर आपल्याला काम करायचं असेल, वन मिनिट चार्टवरती काम करायचं असेल, तर मी नॉर्मली मॉर्निंगच्या एका तासामध्ये पहिले स्टार्टिंगच्या वन आवरमध्ये मी काम करायचा प्रयत्न करेल, जिकडे क्लिअर कट डिरेक्शन किंवा हाय व्होलेटिलिटी आपल्याला भेटायला सुरू होते. ओके, सो मिनिट चार्टवरती जर काम करायचं असेल, वन मिनिट चार्टवरती काम करायचं असेल, सव्वा नऊ ते सव्वा दहाच्या मध्येच काम करायचं. ओके, जर मला सव्वा दहा साडे दहा नंतर काम करायचं असेल तर मी म्हणेन की ऍटलीस्ट मी कमीत कमी फाय मिनिट चार्टवरती स्विच होणार. सो फाय मिनिट चार्टवरती जर मी गेल्यावरती मला म्हणेल की चला काहीतरी क्लिअर ट्रेंड मला दिसतोय, काहीतरी क्लिअर ट्रेंड चॅनल पट्टीचा समथिंग जो काही मी काढेन तुम्हाला दिसायला सुरू होतो, हे तुम्हाला दिसायला चालू होईल. कारण काय होईल की इकडे आता नॉर्मल तुम्हाला बरेचसे स्टॉप लॉसेस होतील आणि विप्सॉ होतील, लोक मुद्दामून ट्रॅप करतात, चुकीचे स्टॉप लॉसेस मोठे ऑपरेटर घेतात. सो त्यामुळे अवॉइड करायचं मिनिट चार्टची ट्रेडिंग कधी एक तासानंतर मार्केटची सुरुवातीनंतर, तेव्हा आपल्याला चेक करायचं फाय मिनिट चार्ट. आणि फाय मिनिट चार्टवरती example in this case previous five minute chart दाखवतोय, फाय मिनिट चार्टवरती जर कन्फर्मेशन भेटत असेल इन this केस, त्याबरोबर मिनिट चार्टची पण आपण ऍडिशनल कन्फर्मेशन घेऊ शकतो. सो इन अदर वर्ड्स, जर मला इकडे हा जो ट्रेड जर तुम्ही बघायला गेला, इकडे फाय मिनिट वरती ब्रेकआउट दाखवत होता, इकडे जर वन मिनिटवर जाऊन चेक केलं मी ह्या ह्या सेम स्टॉकला, इन्स्ट्रुमेंटला, तर मी इकडे जाऊन बघेन की मला वन मिनिट वरती एक्झॅक्ट प्रिसाइज एंट्री भेटत होती ह्या या पर्टिक्युलर लेवलला. सो मला हे पूर्ण मार्केट क्लोज व्हायची इकडे ही म्हणजे तेरा पंचेचाळीस कॅन्डल इथपर्यंत वेट वाट बघायची पण गरज नाहीये. सो ह्याला म्हणतो आपण डबल कन्फर्मेशन. सो मिनिट चार्टवरती कन्फर्म दिलेला आहे, फाय मिनिट चार्टवरती in the process of giving confirmation आहे. सो इन that केस आपण ट्रेड मारू शकतो आणि क्रिएट करू शकतो. ऑलराईट. सो ह्याच्यापेक्षा पण जास्त ऍडिशनल कन्फर्मेशन पाहिजे असेल तर आपण फिफ्टीन मिनिट चार्टचे पण मोठे पॅटर्न्स बघू शकतो. जेवढ्या मोठ्या टाइम फ्रेममध्ये जाल तेवढा पर्सेंटेज टार्गेट वाढत जाईल. सो एक्झाम्पल जर बँक निफ्टी किंवा निफ्टीवर निफ्टीवर जर काम करत असेल तर इव्हन आरामात पन्नास ते शंभर पॉईंटची पण मोमेंटम नॉर्मल फिफ्टीन मिनिट चार्टवरती आपल्याला भेटू शकते. सिमिलरली स्टॉक लेवलवरती जर आपण काम करत असू तर तीन ते चार टक्क्याचे पण मोमेंटम आपल्याला कॅप्चर करता येईल. ऑलराईट. सो मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला स्विच करत राहणं गरजेचं आहे. Minute to five minutes, five minutes to fifteen minutes. Even आपण डेली चार्टचं पण अध्ययन करून त्या स्टॉकमध्ये काम केलं किंवा इन्स्ट्रुमेंटमध्ये काम केलं तरी काय प्रॉब्लेम नाही. एक्झाम्पल जर मी एक्झाम्पल निफ्टी जर तुम्हाला दाखवतो, निफ्टी जर मी डेली चार्टवरती जर मी गेलो, ऑलराईट, डेली चार्टवरती जाऊन जर चेक केलं मी इन this केस मी म्हणेन अरे या प्रिव्हियस डे क्लोजिंगला पिन बार बनलेला आहे, so very likely next day gap up होणार आहे. So since very likely next day मला गॅप अप दिसणार आहे तर मी काय करणार, मी त्या दिवशी मी तेजीच्या हिशोबाने ट्रेड करायचा प्रयत्न करणार. तेजीच्या हिशोबानेच मी कुठेतरी चॅनलपट्टी ब्रेकआउट्स आणि अशी टेक्निकल सेटअप्स मिनिट चार्टवरती मी आयडेंटिफाय करायचा प्रयत्न करणार पहिल्या एक तासामध्ये. सो अशा प्रकारे आपण ऍडिशनल कन्फर्मेशनसाठी पण काम करू शकतो. ह्याच्यासाठी काय करायला लागेल, प्रोसेस सिम्पल, की मार्केट संपल्यावरती ओके रात्रीचा पहिलं तर डेली चार्टचा रिसर्च करायचा. डेली चार्टवरती मार्केट किंवा तो स्टॉक काय करतोय तो तुमचा फेवरेट आहे तो तुम्ही वॉच लिस्टवरती टाका. नंतर तो डेली चार्टवरती जर कन्फर्मेशन दाखवते की उद्या एक, एक क्लिअर कट मोमेंटम देणार आहे, तर immediately very next day minute चार्टवरती जर तो स्टॉक आपला व्हीवॅपच्या वरती असेल आणि पहिली मिनिटाची कॅन्डल व्हीवॅपच्या वरती जर क्लोज असेल तर बिंदास त्याच्यामध्ये आपण ट्रेड घेऊन क्लिअर एंट्री मारू शकतो. त्याच दिवसासाठी जर आपल्याला पहिल्या तासाभराच्या सेशनमध्ये काही ट्रेड झाल्यावरती परत वाटतं की ट्रेड भेटतोय, तर तो सेकंड ट्रेड मारण्यासाठी ऍटलीस्ट सव्वा दहा नंतर एक पाच मिनिटाची कॅन्डल चेक करा की पाच मिनिटाची कॅन्डलमध्ये पण काही पॅटर्न फॉर्मेशन होतोय का. जर पाच मिनिटाची कॅन्डलमध्ये पण पॅटर्न फॉर्मेशन जर होत असेल तर मग ते परत वन मिनिट कॅन्डलवरती जाऊन चेकआउट करा की तिकडे काही ब्रेकआउट दिसतोय का आणि मग त्याच्यामध्ये ट्रेड मारा. ऑलराईट. सो अशा प्रकारे डेलीवरती कन्फर्मेशन ऑलरेडी आलेलं आहे प्रिव्हियस डेला. मिनिट चार्टवरती पहिल्या मिनिटामध्ये व्हीवॅपच्या वरती क्लोजिंगच्या कन्फर्मेशन घ्यायचं आणि दिवसभर जर कोण लोक ट्रेडिंग करत असाल, मी आयडियली सजेस्ट नाही करणार पण करत असाल तर कृपया करून फाय मिनिट चार्टमध्ये ट्रेडिंग केलं एक सव्वा दहाच्या नंतर तर उपयोगी पडेल, कारण त्यामध्ये रिस्क कमी असते. त्याच्यामध्ये रिस्क म्हणण्यापेक्षा चुकीच्या एंट्रीज होत नाहीत, फेक एंट्री सिग्नल्स जनरेट होत नाहीत आणि आपल्या प्रकारे काम करायला येतो. सो मल्टिपल कन्फर्मेशन काम करा. ऍडिशनली त्याच्यावरती डबल कन्फर्मेशनसाठी मिनिट चार्टवरती माझं सजेशन हे पण राहील की आपले अजून दोन मुव्हिंग एव्हरेजेस ठेवा. ऑलराईट. एक तर तुम्ही हा टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजची लाईन ठेवू शकता आणि सेकंड लाईन जी आहे ती म्हणजे ही नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजची पण लाईन ठेवू शकता. सो याचा अर्थ काय की जर तो स्टॉक, ओके, जर इन this केस जसा जर तो स्टॉक या दोन्ही लाईनच्या वरती ट्रेड करत असेल त्या पर्टिक्युलर टाइम फ्रेम वरती, तर इन that केस ते आपल्याला तेजीमध्ये काम करायचं आहे. जर तो स्टॉक ह्या दोन्ही लाईनचे जर खाली काम करत असेल तर आपल्याला मंदीमध्ये काम करायचं आहे. ऑलराईट, सो क्लिअर कट आपल्याला हेही कळतं की स्टॉक आपल्याला किंवा दोन ऑप्शन्स मध्ये आपल्याला लॉंग साईडनी काम करायचं आहे की शॉर्ट साईडनी काम करायचं, आणि त्याप्रमाणे ह्या मुव्हिंग एव्हरेजला ॲज अ ट्रेंडिंग इंडिकेटर म्हणून वापरून आपण काम करू शकतो. सो मित्रांनो, ही अशी ओव्हरऑल एक सिम्पल एक स्ट्रॅटेजी आहे. ऑफकोर्स बोल समजताना थोडीशी कॉम्प्लेक्स वाटते, पण व्हिडिओ परत बघा. पण नीटपणे माझं हेच म्हणणं आहे की एक मिनिटच्या चार्टवरती फक्त आणि फक्त पहिला एक तासच काम करा. नंतर जेव्हा एक तास मार्केट संपल्यावरती, मार्केट झाल्यावरती फाय मिनिट्स आणि हायर टाइम फ्रेम्सवरती अजून ऍडिशनल कन्फर्मेशनसाठी चेक करा, नाहीतर चुकीचे तुम्ही ट्रेड्समध्ये ट्रॅप व्हाल आणि नको ते स्टॉप लॉसेस घेत बसा. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, आणि अजून तुम्हाला कसल्या टाईपचे व्हिडिओज बघायला लागतील हे कमेंट सेक्शनमध्ये टाका. मी तुमच्यासाठी ते व्हिडिओज आणण्याचा माझा प्रयत्न असतोच रेग्युलर बेसिसवरती. ऑलराईट, वेबिनार सिरीज याला पण जॉईन करायचं असेल, नीटपणे शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये, तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती चेकआउट करून जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.